तालुक्यातील जामठी खुर्द येथे दोन बिबट्यांनी दोन वासरांची केली शिकार, परिसरात भीतीचे वातावरण. तालुक्यातील ग्राम जामठी खुर्द येथे दिनांक 11च्या रात्री दोन कालवडींचा दोन बिबट्याने फडशा पाडल्याची घटना दिनांक 12 रोजी सकाळी उघडकीस आल्याने खळबळ उडाली आहे. मूर्तिजापुरात तालुक्यात प्रथमच बिबट्याने जामठी खुर्द या लहान गावात येऊन दोन कालवडीचा फडशा पाडल्यामुळे पंचक्रोशीत भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेची आजूबाजूच्या ग्रामीण भागात दिवसभर चर्चा सुरू होती. दोनही बिबटे कोठे दडून बसले आहेत याबाबत तर्कवितर्क लावला जात आहे. मूर्तिजापूर ते कारंजा मार्गावर असलेल्या ग्राम जामठी खुर्द येथे दोन बिबट्यांनी दिनांक 11च्या मध्यरात्रीनंतर गोट्याबाहेर बांधलेल्या दोन वासरांना आपली शिकार बनवले आहे. जामठी खुर्द येथील रहिवाशी शेतकरी ज्ञानेश्वर रंगरावजी वाकोडे यांच्या गोठ्याबाहेर 2 वर्ष वय असलेल्या दोन वासरांना बिबट्याने आपली शिकार बनवले आहे. ज्ञानेश्वर वाकोडे हे सकाळी उठले असता त्यांना दोनही वासरे मृतावस्थेत दिसून आली. याबाबत त्यांनी गावकऱ्यांना तसेच सरपंच यांना माहिती दिली. घटनास्थळी वन विभागाचे श्रीचे पथक हे श्रीतीचे हे पथकासह उपस्थित झाले होते. त्यांनी सदर घटनेचा पंचनामा केला. सदर घटना दोन बिबट्यांनी केल्याचं वन विभागाकडून सांगण्यात आलंय. मूर्तिजापूर तालुक्यापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या ग्राम जामठी खुर्द येथे दोन बिबटे वावरत असल्याने भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत वन विभागाकडून सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला असून गावांमध्ये दवंडी देण्याचं सांगण्यात आल्याचं समजलंय. आमचे इतर गुरेढोरे गोठ्यात बांधलेले होते. या दोन्ही कालवडी बाहेर बांधलेल्या होत्या. अचानक बिबटे येऊन वासरांना शिकार करतील असे स्वप्नातही वाटले नव्हते. सकाळी सदर घटना दिसून आल्यानंतर वनविभाग व इतरांना माहिती देण्यात आली, असे रंगराव ज्ञानेश्वर वाकोडे, जामठी खुर्द यांनी माहिती दिली आहे. सदर घटनेची माहिती मिळताच वनविभागाशी संपर्क करून त्यांना सांगितले. वनविभागाचे पथक घटनास्थळी पोहोचले होते. तलाठी देखील तेथे उपस्थित होते. वनविभागाच्या पथकाने सांगितल्यानुसार काटेपूर्णा अभयारण्यात बिबट्यांचा वावर आहे. याबाबत लोकांना सतर्क राहण्यासाठी गावागावात दवंडीद्वारे सूचित करण्याचंही सांगण्यात आले, असे सौ शिल्पा बोबडे, तहसीलदार मूर्तिजापूर यांनी माहिती दिली आहे. प्रतिनिधी विलास नसले, मूर्तिजापूर हातगाव प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.